किल्ले सरसगड पालीगावच्या पूर्वेला दक्षिण उत्तर पसरलेला सरसगड. समुद्रसपाटीपासून चारशे चव्वेचाळीस मीटर उंचीवर असलेला हा सरसगड. गडाच्या चढाईचा मार्ग खडा व दमछाक करणारा आहे. मित्रांनो, तुम्ही या गडावर गेला आहात का? चला मित्रांनो, आज तुम्हाला घेऊन जात आहे मी सरसगडावर आणि आपण बघूया सरसगडाविषयी काही मला माहीत असलेली माहिती. नमस्कार मित्रांनो, मी Shriyog_Shinde, रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील नागोठणे या गावात असलेला एक छोटा क्रिएटर, जो तुमच्यापर्यंत गड किल्ल्यांची माहिती सादर करण्याचा छोटासा प्रयत्न करत आहे. तर चला मित्रांनो, पुढे व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा. गडावर जाण्यासाठी दक्षिण व उत्तर अशा दोन वाटा आहेत. सरसगडाच्या दुर्ग अवशेषां भुयार सदृश कातल टाके व शहाण्णव पायऱ्यांचा कातल मार्ग आहे. प्राचीन लेणी व खांब आहेत. पा-, पिण्याच्या पाण्याचे टाके आहेत. माचीवरील संरक्षण व्यवस्था आहे. बालेकिल्ला, शिवमंदिर आणि चोर दरवाजा इत्यादी अवशेषांचा समावेश आहे. सरसगडाचा पहिला उल्लेख पंधराव्या शतकात बहमानी राजाच्या इतिहासात येतो. त्यात सरसगडाचा उल्लेख पालीचा किल्ला असा आहे. इसवी सन सोळाशे एकाहत्तर बहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गिरिदुर्गाच्या डागडुजीसाठी व गडावरील वास्तू उभारण्यासाठी दोन हजारहून खर्च करण्याची तरतूद करून ठेवली होती. ऑगस्ट सोळाशे ऐंशी मध्ये मुघलांनी सरसगड काबीज केला. असा हा सरसगडाचा इतिहास. मित्रांनो, मी विविध प्रकारचे कंटेंट ट्राय केले, त्यात एफर्ट्स देखील खूप टाकले, पण ते काही त्यातले काही मला जमले नाही, तर काही जमले त्यांना अकाउंटला रीच आली नाही किंवा व्हिडिओला व्ह्यूज गेले नाही. मित्रांनो, आता मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे की व्ह्यूजच्या मागं न धावता आपण जस्ट एक्सप्लोर केले पाहिजेत. कारण की आपल्या महाराष्ट्रात मित्रांनो इतके सारे गड किल्ले आपण बघितलेच नाहीत. आपण आपल्या रायगड जिल्ह्यातच किती किल्ले आहेत जे आपण आतापर्यंत बघितले नाही, आपल्या दुर्दैव म्हणावं. तर ह्याच गोष्टीला डोळ्यासमोर घेऊन मी आता एक मित्रांनो नवीन सिरीज चालू करतोय, ती म्हणजे गड किल्ले. मित्रांनो, आपण नवीन अकाउंट ओपन केलेला आहे, एक्सप्लोर विथ Shriyog. ह्या अकाउंटवर आपण मित्रांनो फक्त गड किल्ल्यांचे व्हिडिओ टाकूया आणि व्लॉग टाकूया. बाकी जे आपला ओरिजिनल काय कंटेंट असेल, मिक्स कंटेंट, तो आपल्या ओरिजिनल एसीवर येईल. आणि ह्या नवीन अकाउंटवर आपण आता गड किल्ल्यांचे व्हिडिओ टाकूया. त्यामुळे जर तुम्ही फॉलो नसेल केले तर नवीन अकाउंटला पण फॉलो करून टाका. मित्रांनो, तुम्ही गेला आहात का सरसगडावर? जर नसेल गेलात तर नक्कीच जा, आणि जर गेला असाल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा की तुमचा अनुभव कसा होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा.